आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सोमनाथ स्वाभिमान पर्वात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा सहभाग. चालू आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट सकल देशांतर्गत उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत रोखणं शक्य असल्याचा पीडब्ल्यूसीचा अहवाल. MAHARASHTRAत एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला. फ्रान्स आणि लक्झेंबर्गचा दौरा आटोपून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज मायदेशी परतले. रशियानं युक्रेनवर नुकत्याच केलेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्षाबाबत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक उद्या. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा भारताचा निर्णय. सोमनाथचा इतिहास हा विजय आणि पुनर्निर्माणाचा इतिहास असून आपल्या पूर्वजांच्या पराक्रम, त्याग आणि बलिदानाचा इतिहास आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज गुजरातमधल्या सोमनाथ इथं सोमनाथ स्वाभिमान पर्वानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. विदेशी आक्रमकांनी सोमनाथ आणि भारताला नष्ट करायचा अनेकदा प्रयत्न करूनही सोमनाथ आणि भारत नष्ट झाले नाहीत. आपल्या पूर्वजांनी प्राणाचं बलिदान देऊन त्याचं रक्षण केलं, असं प्रधानमंत्री म्हणाले.
एक हजार साल बाद भी सोमनाथ महादेव के मंदिर पर फहरा रही ध्वजा पूरी सृष्टि का आह्वान कर रही है. प्रभास पाटन तीर की इस मिट्टी का कण कण शौर्य, पराक्रम और वीरता का साक्षी है. सोमनाथ के इस स्वरूप के लिए कितने ही शिव भक्तों ने, संस्कृति के उपासकों ने, संस्कृति के ध्वज धारकों ने अपने प्राणों की आहुति दी है.
त्याआधी सोमनाथ स्वाभिमान पर्वाचा भाग म्हणून भव्य शौर्य यात्रा निघाली. गुजरातच्या विविध भागातून आलेले एकशे आठ अश्व आणि डमरू वादक पथक या यात्रेत सहभागी झाले होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फुलांनी सजवलेल्या वाहनावर आरूढ होत यात्रेचं नेतृत्व केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी काही वेळ ढोलवादनही केलं. रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या भक्तगणांनी यात्रेवर पुष्पवर्षाव केला आणि हर हर महादेवचा जयघोष केला. यात्रेच्या मार्गावर विविध ठिकाणी उभारलेल्या व्यासपीठांवर देशभरातून आलेल्या कलाकारांनी नृत्याचं सादरीकरण केलं. यानंतर प्रधानमंत्री राजकोटला रवाना होणार आहेत. राजकोटमध्ये ते मारवाडी विद्यापीठात आयोजित सौराष्ट्र कच्छ व्हायब्रंट समिटचं उद्घाटन करतील. त्यानंतर संध्याकाळी गांधीनगर इथं महात्मा गांधी मेट्रो स्थानकाचं उद्घाटन करणार आहेत. दरम्यान सोमनाथ स्वाभिमान पर्वानिमित्त आठ जानेवारीपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी कालपासून गुजरात दौऱ्यावर आले आहेत.
प्रधानमंत्र्यांनी काल ओमकार जप कार्यक्रमात सहभाग घेतला. तसंच सोमनाथ मंदिराचा एक हजार वर्षाचा इतिहास सांगणारा ड्रोन शो बघितला. यावेळी देशभरातून आलेल्या भाविकांनी प्रधानमंत्र्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी गायक हंसराज रघुवंशी यांच्या भजन गायनाचाही भाविकांनी आनंद लुटला. चालू आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट सकल देशांतर्गत उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्केपर्यंत रोखण्याचं उद्दिष्ट साध्य होण्याची शक्यता असल्याचं पीडब्ल्यूसी या पतमानांकन संस्थेच्या अहवालात म्हटलं आहे. ही तूट यापेक्षाही कमी राहील आणि यामुळे आर्थिक व्यवस्थापनातली भारताची मजबूत स्थिती जागतिक पातळीवर अधोरेखित होत असल्याचं या संस्थेचे प्रतिनिधी राणेन बॅनर्जी यांनी म्हटलं आहे. MAHARASHTRAत एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रचार संपण्यासाठी केवळ तीनच दिवस राहिले असून विविध पक्षांनी प्रचारात जोर लावला आहे. जाहीर सभा, रोड शो तसंच समाज माध्यमांवर देखील प्रचाराला रंग चढला आहे. मतदानाच्या आधीचा रविवार असल्यानं आज अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवार करत आहेत. धारावीचा पुनर्विकास खाजगी विकासकामार्फत नव्हे तर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुनर्विकास प्रकल्पाचं भूमिपूजन होईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल प्रचारसभेत दिलं. ठाणे शहरात पाणी, कचरा व्यवस्थापन आणि इतर नागरी सुविधा पुरवण्यात महायुतीला अपयश आल्याचा आरोप राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. पंधरा जानेवारीला मतदान होणार असून लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. फ्रान्स आणि लक्झेंबर्गचा दौरा आटोपून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज मायदेशी परतले. सध्याच्या जागतिक परिस्थितीत भारत आणि युरोप यांचे हितसंबंध परस्पर पूरक असल्याचं या दौऱ्यामधून दिसून आल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. या दौऱ्यात जयशंकर यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांची भेट घेतली. तसंच फ्रान्सचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जीन नोएल बॅरोट यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. दोन्ही देशांमध्ये संरक्षण, सागरी सुरक्षा, आर्थिक सहकार्य, नागरी अणुऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान, स्टार्टअप्स, आरोग्य, शिक्षण अशा विविध विषयांवर चर्चा झाली. या दौऱ्यात जयशंकर यांनी फ्रान्सच्या लोकप्रतिनिधींनाही संबोधित केलं. फ्रान्सच्या राजदूतांच्या परिषदेत जयशंकर यांचं भाषण झालं. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे ते पहिले युरोप बाहेरचे परराष्ट्रमंत्री ठरले आहेत. लक्झेंबर्गमध्ये जयशंकर यांनी प्रधानमंत्री ल्यूक फ्रिडेन आणि इतर वरिष्ठ नेत्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा केली. तसंच तिथल्या भारतीय समुदायाला संबोधित केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांच्यात उद्या अहमदाबाद इथं द्विपक्षीय चर्चा होणार आहे. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि संरक्षण क्षेत्राविषयी यावेळी चर्चा होण्याची शक्यता आहे. व्हेनेझुएलावर अमेरिकेनं केलेल्या आक्रमणासह इतर आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही भेट होत असून यात जागतिक आव्हानांवर दोन्ही नेते चर्चा करतील अशी अपेक्षा आहे. मर्झ यांचा हा दोन दिवसांचा भारत दौरा ही आशिया खंडातली त्यांची पहिलीच भेट आहे. या भेटीत ते गुजरातमधल्या साबरमती आश्रमालाही भेट देणार आहेत. बांगलादेशात अल्पसंख्यकावर हल्ले वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर आणखी एका हिंदूधर्मीय तरुणाला मारहाण करून जबरदस्तीनं विष प्यायला लावल्याची घटना समोर आली आहे. सुनामगंजमध्ये देराई इथं मोबाईल फोनचा हप्ता भरण्यावरून झालेल्या वादात संबंधित तरुणाचा मृत्यू झाला. पोलीस तपास सुरू असल्याचं आकाशवाणी वार्ताहरानं कळवलं आहे. रशियानं युक्रेनवर नुकत्याच केलेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्षाबाबत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक उद्या होणार आहे. युक्रेनचे परराष्ट्रमंत्री आंद्री सिबिहा यांनी ही माहिती दिली. या हल्ल्यांमध्ये मध्यम पल्ल्याच्या मारक क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आला होता. हे हल्ले त्वरित थांबवावेत, तसंच युक्रेनमधील नागरिकांचं संरक्षण, युक्रेनचं सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडतेसाठी पाठिंबा देण्याचं आवाहन आंद्री सिबिहा यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला केलं. तर दोन्ही देशांमध्ये तणाव वाढवण्यासाठी युरोप जबाबदार असल्याचा आरोप रशियानं केला आहे. दरम्यान रशियानं केलेल्या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून काल युक्रेननं रशियाच्या दक्षिणेकडील वोरोनेज शहरावर ड्रोन हल्ले केले. यात किमान चार जण जखमी झाले आणि अनेक इमारतींचं नुकसान झालं. भारतीय क्रिकेट संघाच्या यंदाच्या हंगामाचा प्रारंभ आज वडोदरा इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या एकदिवसीय सामन्यानं होत आहे. तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतल्या या पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून भारताच्या संघानं प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. आजच्या सामन्यात रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळणार आहेत, तर ऋषभ पंत दुखापतीमुळे मालिकेतून बाहेर पडला आहे. मालिकेतला दुसरा सामना येत्या बुधवारी चौदा जानेवारी रोजी राजकोट इथं, तर तिसरा आणि अंतिम सामना अठरा जानेवारी रोजी इंदूर इथं होणार आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये काल MUMBAI इंडियन्सनं दिल्ली कॅपिटल्सचा पन्नास धावांनी पराभव केला. एकशे शहाण्णव धावांचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सला एकशे पंचेचाळीस धावा करता आल्या. हरमनप्रीत कौरला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात जायंट्स यांच्यातला सामना आज नवी MUMBAI च्या डी वाय पाटील मैदानावर रंगणार आहे. दिल्लीसह उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीची लाटेचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. ओदिशातही थंडीची लाट राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढल्या दोन दिवसात दिल्ली, हरियाणा, चंडीगड, पंजाब, जम्मू आणि काश्मीर, लडाख, बिहार, पश्चिम बंगालचा काही भाग, सिक्कीम, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड इथं दाट धुक्याची शक्यता आहे. तर तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि कारिकल इथं काही ठिकाणी उद्यापर्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सोमनाथ स्वाभिमान पर्वात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा सहभाग.
चालू आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट सकल देशांतर्गत उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत रोखणं शक्य असल्याचा पीडब्ल्यूसीचा अहवाल. MAHARASHTRAत एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला. फ्रान्स आणि लक्झेंबर्गचा दौरा आटोपून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज मायदेशी परतले. रशियानं युक्रेनवर नुकत्याच केलेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्षाबाबत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक उद्या. आणि न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा भारताचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.